बघा, वर्ग आठचं दुसरं चॅप्टर आहे. practice set दोन पॉईंट दोनवर आधारित आपल्याला काही प्रॉपर्टी म्हणजे काही गुणधर्म बघायचे आहे. medium दोन्ही आहे, marathi English. तर बघा काय म्हटलेलं आहे, समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे होणारे कोन व त्यांचे गुणधर्म. बघा काय म्हटलेलं आहे, समांतर रेषा व छेदिका. Properties of angles formed by two parallel lines and transverse. समांतर रेषा म्हटल्या पॅरलल लाईन्स म्हणजे किती वळवल्या तर एकमेकांना छेदत नाही. इथं हे बघा, पी क्यू आणि आर एस हा एकमेकांना पॅरलल आहे, समांतर आहे, आणि ए बी ही त्यांची काय आहे, छेदिका आहे, ट्रान्सवर्स आहे. मग आता पहिला गुणधर्म आहे आपला संगत कोनांचा गुणधर्म, प्रॉपर्टी ऑफ Corresponding angles. आता याचा गुणधर्म पहिले मराठीमध्ये बघू. समांतर रेषांच्या छेदिकेमुळे तयार होणाऱ्या संगत कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन एकमेकांशी एकरूप असतात. एकमेकांशी कसे असतात? एकरूप. एकरूप म्हणजे सारख्या मापाचे असतात. समजा हा चाळीसचा असला तर तोही चाळीस अंशाचा असेल, तो पस्तीसचा असेल तर तोही पस्तीसचा असेल, असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यावरती एक्झाम्पल आपल्याला बघायचे आहे, पण त्याच्या आधी हे गुणधर्म प्रॉपर्टी समजून घेणं फार गरजेचं आहे. Each pair of corresponding angles formed by two parallel lines and their transversal is of congruent angles. सारख्या मापाचे असतात. मग आता आपण शिकलोच Corresponding angle कसे, फक्त कॉन्ग्रंटचं म्हणजे एकरूपतेचं साईन जे आहे ते आज नवीन आहे आपल्यासाठी. हम्म. किती जोड्या असतात Corresponding अँगलच्या संगत कोणाच्या? चार असतात, बरोबर आहे. बघा पहिली ही, हां बघा कसं लिहितो मी, अँगल पी एम ए लिहिलं चालते किंवा ए एम पी लिहिलं तरी चालते. बघा पी एम ए सुद्धा लिहू शकता, ए एम पी सुद्धा, परंतु एम जो कोन घ्यायचा, जो कोन आपल्याला एम घ्यायचा तो मधात पाहिजे जसं आहे. व इंग्रजीवाल्याने एन टाकायचा, त्याच्यासाठी बघा कोन एम एन आर किंवा आर एन एम, तुम्ही कसे नाव लिहू शकता, आर एन एम लिहा किंवा एम एन आर लिहा, शेवटी एकच आहे. झाली पहिली जोडी. दुसरी बघा कोन ए एम क्यू, अरे सॉरी ना, कॉन्ग्रंटचं साईन पाहिजे कारण आपण एकरूपतेचा गुणधर्म कॉन्ग्रंट अँगल. हा तुम्ही बघा इंग्रजीवाल्यांनी याला कॉन्ग्रंट आणि मराठीवाल्यांनी याला एकरूप.
इंग्रजीवाल्यांनी या साईनला कॉन्ग्रंट म्हणजे बघा, भरपूर जण काय करतात, असा उलटा एस काढतात. असं नाही, हा असाच काढायचा. हा व्यवस्थित कॉन्ग्रंट आहे. व नाही पाहिजे आपल्याला. बघा, त्याला कॉन्ग्रंट एकरूप कोण कोणचा कोण अँगल एम एन एस किंवा एस एन एम झालं. त्याच्यानंतर तिसरी जोडी बघा, ही काय होईल? अँगल पी एम एन, त्याला एकरूप कॉन्ग्रंट कोणचा कोण? अँगल आर एन बी झाला. चौथी ही काय होईल? कोन क्यू एम एन, त्याला एकरूप कॉन्ग्रंट कोणचा कोन? एस एन बी किंवा बी एन एस. बघा, अशा पद्धतीने एक लक्षात ठेवायचं, प्रॉपर्टी ऑफ Corresponding angle, संगत कोनाचा गुणधर्म, हे एकमेकांशी एकरूप असतात, म्हणजे सारख्या मापाचे असतात. हा जर तीस अंशाचा असला हा तीस अंशाचा, हा चाळीसचा असला हा चाळीसचा, हा दहाचा असला हा दहाचा, हा पन्नासचा असला हा पन्नासचा. ही प्रॉपर्टी आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. बघा, सेकंड नंबरची प्रॉपर्टी, गुणधर्म बघायचा आपल्याला, व्युत्क्रम कोनांचा गुणधर्म, प्रॉपर्टीज ऑफ Alternate angles. समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या व्युत्क्रम कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन परस्परांशी एकरूप असतात, म्हणजे सारख्या मापाचे असतात. Each pair of alternate angles formed by two parallel lines and their transversal is of congruent angles. आता बघा, इथं दोन पॅरलल लाईन समांतर रेषा आहे आणि ए बी ही त्यांची छेदिका म्हणजे ट्रान्सव्हर्सल आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन पार्ट पडतात, एक आंतरव्युत्क्रम कोन ज्याला आपण इंटेरियर अल्टरनेट अँगल्स म्हणतो आणि दुसरा बाह्य व्युत्क्रम कोन म्हणजे एक्सटेरियर अल्टरनेट अँगल. आता पहिले आपण आंतरव्युत्क्रम कोन, इंटेरियर अल्टरनेट अँगल घेणार आहोत. आपण बघितलेल्या आहे त्याच्या दोन जोड्या, एक एक म्हणजेच अँगल पी एम एन, त्याला कॉन्ग्रंट एकरूप कोन कुठला? Angle M N S, M N S किंवा एस एन एम एकच आहे. त्यानंतर दुसरी जोडी बघा, angle Q M N congruent angle आर एन एम किंवा एम एन आर. बघा, क्यू एम एनला एम एन आर पण देऊ शकता किंवा आर एन एम पण देऊ शकता. हे झाले आपले आंतरव्युत्क्रम कोन. आता बाह्य, बाह्यच्या दोन जोड्या बघा. अँगल ए एम पी किंवा अँगल पी एम ए, त्याला कॉन्ग्रंट एकरूप अँगल एस एन बी. दुसरं अँगल ए एम क्यू, त्याला कॉन्ग्रंट एकरूप अँगल आर एन बी. हे झाली आपली दुसरी प्रॉपर्टी. हा, बघा, तिसरा गुणधर्म, तिसरी प्रॉपर्टी आहे महत्वाची, आंतरकोनांचा गुणधर्म, प्रॉपर्टी ऑफ इंटेरियर अँगल्स. समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या आंतरकोनांच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. आपण बघितलं, करस्पॉन्डिंग आणि अल्टरनेट अँगल हे एकरूप असतात, कॉन्ग्रंट असतात, म्हणजे त्यांची मापं सारखी असतात. परंतु हा जो आंतरकोन आहे, इंटेरियर अँगल आहे, याची जी दोन कोनांच्या मापांची बेरीज आतल्या ही किती असते? एकशे ऐंशी अंश असते. ह्या गोष्टी वन एटी डिग्री असते. ही गोष्ट लक्षात असायला पाहिजे. Each pair of interior angles formed by two parallel lines and the transversal is of supplementary angles. आणि तसंच हे स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. या पद्धतीचे एक्झाम्पल येतात, त्या एक्झाम्पलसाठी हा बेस माहीत असणं गरजेचं आहे. पेपरमध्ये याच्यावर आधारित एक्झाम्पल असतात. बघा मग आता इंटेरियर अँगल कोणचे कोणचे आहे आपण आधी बघितले, आता ती बघू त्यांची बेरीज. घेतली यांची बेरीज, angle P M N plus angle M N R किंवा आर एन एम पण देऊ शकता. हां, आर एन एम, फक्त जो अँगल घ्यायचा तो मधात पाहिजे. यांची बेरीज किती आहे? एकशे ऐंशी. दुसरं Angle Q M N plus angle म्हणजे कोन एम एन एस घेऊ शकता किंवा एस एन एम पण घेऊ शकता. यांची सुद्धा बेरीज किती आहे? एकशे ऐंशी अंश. हे तीन गुणधर्म लक्षात असले म्हणजे एक्झरसाइज सोडवता येईल. करस्पॉन्डिंग संगत आणि अल्टरनेट, ते इंटेरियर असो, एक्सटेरियर असो, बाह्य आंतरव्युत्क्रम कोन असो किंवा आंतरा आतील असो, यांची कोणाची मापे ही सारखी असतात, म्हणजे एकरूप असतात, कॉन्ग्रुएंट असतात. परंतु इंटेरियर अँगल म्हणजेच आंतरकोनमध्ये या दोन कोणांच्या मापांची बेरीज ही नेहमी किती असते? एकशे ऐंशी अंश असते, वन एटी डिग्री असते. याच्यावर एक म्हणजे एक्झरसाईज नंतर बघू.